सकाळच्या नाश्त्याला मस्त जाळीदार लुसलुशीत रवा ढोकळा. रवा ढोकळा उपीटासारखा लागतो असं बऱ्याच जणांना वाटतं, पण जर नीट प्रमाण घेऊन केला तर चवीला वेगळा आणि अतिशय उत्तम होतो. मुख्य म्हणजे करायला सगळ्यात सोपा आहे. चला करूया जाळीदार रवा ढोकळा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मऊ लुसलुशीत सॉफ्ट स्पॉन्जी, अजून काय म्हणू, जिभेवर विरघळणारा असा रवा ढोकळा, मस्त पांढरा शुभ्र रवा ढोकळा. आता ढोकळ्याचे आपण बरेच प्रकार बघितले, बेसनाचा ढोकळा, प्रीमिक्स करून ढोकळा, डाळ तांदळाचा ढोकळा, बरेच प्रकार बघितलेले आहेत. सगळ्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आज आपण रवा ढोकळा करतोय. बऱ्याच जणांना वाटतं की रवा ढोकळा हा उपीटासारखाच तर लागतो, त्यात वेगळं काय, पण असं नाही आहे बरं का. तो जर अगदी व्यवस्थित केला ना तर उपीट आणि रवा ढोकळा या दोन्हीमध्ये खूप फरक आहे, चवीमध्ये सुद्धा आणि टेक्स्चरमध्ये सुद्धा. आज आपण अचूक प्रमाणामध्ये रवा ढोकळा करतोय आणि सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर ढोकळ्याचं बॅटर करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूयात. तर रवा ढोकळ्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप बारीक रवा, त्याच कपाने एक कप आंबट दही, पाव ते अर्धा कप पाणी, एक टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि अर्धा टीस्पून मीठ. तर इथं मी बारीक रवा घेतला आहे. तुम्हाला जर जाड रवा वापरायचा असेल किंवा घरात जाड रवा आहे तर तुम्ही मिक्सरवर फिरून वापरू शकता. त्याचसोबत इथं मी दही एक कप घेतलं आहे. तुम्हाला प्रमाण थोडंसं कमी करायचं असेल तरी चालेल, पण दही आंबट घ्यायचं, खूप आंबट नाही, थोडंसं आंबट दही घ्यायचं म्हणजे मग ढोकळ्याला वेगळी चव येते. साहित्य बघितलं, आता पहिल्यांदा ढोकळ्याचं बॅटर करू. तर बॅटर करण्यासाठी घेऊयात एका बोलमध्ये बारीक रवा आणि दही, यामध्ये घालू चवीप्रमाणे मीठ. आता दह्यामध्ये सुरुवातीला हा रवा भिजवून घ्यायचा आहे, लगेच पाणी घालायचं नाही, कारण दही किती घट्ट पातळ आहे त्यावर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर हे बघा, याला मी दह्यामध्ये भिजवून घेतलंय, खूप असं घट्ट झालंय हे. आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागणार आहे. इथं मी अर्धा कप पाणी घेतलंय, जशी गरज लागेल तसं पाणी घालायचं. आता दही जर पातळ असेल तर पाणी कमी लागेल, घट्ट असेल तर जास्त लागेल. तर हे बघा, दही आणि पाणी घालून याला मी असं मिक्स करून घेतलंय, इतपत सैलसर झालेलं आहे.
मी शेवटी सांगेन की मला एकूण किती पाणी लागलं. आता आपण काय करूयात, हा रवा आहे हा भिजायला हवा म्हणून यावर झाकून याला एक पंधरा मिनिटं भिजू देऊ. तर एक पंधरा मिनिट झालेली आहेत, रवा भिजला आहे. आता काय होतं ना, रवा थोडासा पाणी ओढून घेतो, त्यामुळे हे बघा हे मिश्रण आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण याला भिजवून घेणारच आहोत, पण जेव्हा आपण इन्स्टंट ढोकळा करतो, सोडा इनो घातला की लगेच त्याला हीट मिळायला हवी, म्हणून काही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची. तर इथं मी काय केलं आहे, या कढईमध्ये मी ढोकळा स्टीम करायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये पाणी घातलं, एक कढी ठेवलेली आहे आणि याच्यावर झाकून पाणी आपण गरम करायला ठेवू. त्याचबरोबर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळ्याचं मिश्रण तयार करणार आहोत त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं किंवा तुम्ही खाली बटर पेपर लावून घेतला तरी चालेल. ही तयारी आपल्याला ढोकळ्यामध्ये किंवा मिश्रणामध्ये सोडा घालण्याच्या आधीच करायची आहे, म्हणजे मग ढोकळा व्यवस्थित फुगून येतो. आपण जर आधी तयारी केलीच नाही आणि मग सगळं सोडा वगैरे घातला आणि मग आपण गार पाण्यामध्ये ठेवून मग त्याला गॅस चालू केला तर ढोकळा तोवर सॉरी सोडा तोवर इनॅक्टिव्ह होतो आणि पाहिजे तसा फुगत नाही. त्यामुळे ही तयारी आपल्याला आधीच करायची. चला, आपली तयारी झालेली आहे, पाणी उकळतंय. आता आपण याच्यामध्ये सोडा आणि इनो घालूयात. पण हे बॅटर आता खूप घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये अजून पाणी घालते. तर आपण एकूण अर्धा कप पाणी घेतलं होतं, ते सगळं पाणी मी वापरलंय. तर हे बघा, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी, यापेक्षा घट्ट नको किंवा पातळ नको. थोडी पातळ चालेल पण खूप घट्ट नको. आता सगळ्यात महत्त्वाचं, ढोकळ्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण इनो वापरतो किंवा सोडा वापरतो त्यावेळी त्या ढोकळ्यामध्ये त्या सोड्याचा एक स्ट्रॉंग फ्लेवर येतो खाताना आणि मग खाऊशी वाटत नाही. तर यावेळी काय करायचं, एक टीप सांगते. तर इथं आपण हा बेकिंग सोडा घेतलाय आणि बेकिंग पावडर घेतली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल, एक चमचा तेल घालायचं आणि याला तेलामध्ये मिक्स करायचं. सोडा आपण जेव्हा तेलामध्ये असा डायल्यूट करून वापरतो ना, त्याचा तो स्ट्रॉंग फ्लेवर आपल्याला ढोकळ्यामध्ये लागत नाही. एकदा नक्की करून बघा, मला पण नुकतीच ही टीप समजली आहे. तर हे बघा, याला मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता याला आपण या मिश्रणामध्ये घालूया. सोडा याच्यामध्ये व्यवस्थित मिसळला गेला पाहिजे. जर तो नीट मिसळला नाही ना तर ढोकळा व्यवस्थित स्टीम होत नाही. हे बघा, आता आपण सोडा मिसळलाय आणि मिश्रण बघा असं हलकं हलकं जाळी जाळी दिसू लागली. आणि हो, तुम्हाला जर सोडा बेकिंग पावडर असं घालायचं नाहीये तर एवढ्या प्रमाणाला एक इनोचं पॅकेट वापरू शकता. तर हे बघा, याला आपण चांगलं मिक्स करून घेतलंय. आता पटापट हात चालवायचेत. आपण ज्या भांड्याला तेल लावलं त्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊ. तर याला आपण याच्यात काढून घेतलं, थोडंसं मी टॅप करते, एकसारखं करून घेते. आपण हे हा डबा तयार करून घेतलाय. दुसरीकडे कढईतल्या पाण्याला पण बघा मस्त उकळी आली आहे. हे ढोकळ्याचं बॅटर आहे ना, असं उकळत्या पाण्यात ठेवलं गेलं पाहिजे, गार पाण्यात नाही. तर भांडं ठेवलं, आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस मध्यम करायचा किंवा मोठा ठेवू शकता आणि याला एक बारा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. तर एक पंधरा मिनिट होत आलेली आहेत, आपण याला चेक करूया.
तर हे बघा ढोकळा किती मस्त फुगलाय आणि असं आपण बोट ठेवलं ना हा हाताला चिकटत नाही, याचा अर्थ हा शिजलेला आहे. पण तरीही चेक करायचं आतून कसा शिजलाय. मी फोर्क घेतेय, सुरी किंवा टूथपिक याच्यामध्ये मधोमध रोवायची. हे बघा मिश्रण ओलं नाहीये, व्यवस्थित हे क्लीन येतं, याचा अर्थ ढोकळा शिजलेला आहे. गॅस करूया बंद आणि याला बाहेर काढून पूर्ण गार होऊन देऊ. तर एक वीस मिनिटात ढोकळा पूर्ण गार झालाय, याला काढून घेऊयात. आधी याच्या कडा आधी मोकळ्या करायच्या आणि याला काढून घेऊया आणि डबा अलगद काढून घेऊया. तर हे बघा किती मस्त आपला ढोकळा तयार झालाय. याची जाळी तुम्हाला दिसत असेल, हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि छान असा स्पॉन्जी झाला आहे. हे बघा आता ढोकळा कापून घेऊया. ढोकळा पूर्ण गार झाल्यावरच कापायचा बरं का, कारण गरम असताना कापला ना तर तो नीट कापला जाणार नाही. आणि आतमधून पण टेक्स्चर बघा कसलं परफेक्ट आलेलं आहे, अजिबात असं चिकट होत नाही. जसं उपीट असतं ना, उपीट चिकट नसतं पण उपीटासारखं होत नाही. आता याचे तुकडे करूया. तुम्हाला जसे लहान मोठे हवे तसे तुकडे करा आणि कट करताना तुम्हाला कळत असेल की ती मऊसूत ढोकळा झालेला आहे. तर आपण याला कापून घेतलं आणि हे बघा कसला सुंदर ढोकळा झाला आहे ना. कुणी म्हणेल का की हा आपण अशा पटकन तयार केलेला आहे. तर आपला ढोकळा तयार झाला, याला कापून घेतलं, याची फोडणी करू. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोड्याशा हिरव्या मिरच्या उभ्या चीर देऊन घेतल्यात, थोडासा कढीपत्ता, दोन चमचे पांढरे तीळ, चिरलेली कोथिंबीर, थोडंसं पाणी लागणार आहे, त्याचबरोबर लागेल एक चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ. तर फोडणीसाठी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे एक टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान चटचटू द्या, मग यामध्ये घालू हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि पांढरे तीळ. याला थोडंसं परतून घेऊ. फोडणी मस्त परतली, आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि घालायचं आहे थोडंसं पाणी, खूप नाही. बेसन ढोकळ्याला आपण खूप पाणी करतो, याला खूप पाणी करायचं नाही. चवीपुरती साखर घालूया आणि मीठ. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर एक दोन मिनिटं शिजून द्यायचं. असं शिजून दिलं की काय होतं, मिरची, कढीपत्ता, तीळ जे काही आपण घातलं ना त्याचा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतो आणि त्याला चव चांगली येते. दोन मिनिटं शिजवून घेऊ. तर दोन मिनिट आपण याला उकळून घेतलं, सगळे फ्लेवर त्या पाण्यामध्ये छान उतरले. गॅस बंद करूया. आपली फोडणी तयार झाली. तर ढोकळा तयार आहे, फोडणी तयार आहे. फोडणी घालूया. तुम्हाला जर फक्त तेलाची फोडणी याच्यावर करायची असेल तरी पण चालेल.
म्हणजे पाणी जर घालायचं नाही आहे तर तुम्ही साखर न घालता फक्त तेलाची फोडणी करू शकता. आणि ना हे असं पाणी सगळ्या ढोकळ्यावर थोडं थोडं घालायचं बरं का, आणि कट करून असं थोड्या मोकळ्या करून मगच घालायचं पाणी, म्हणजे ते छान आतपर्यंत मुरतं. नाहीतर कधी कधी बघा फक्त असं वरवरच पाणी असतं आणि आत ढोकळा कोरडा राहतो. आता तुम्हाला वाटलं की सगळा ढोकळा आत्ता लगेच खायचा नाही आहे तर हे फोडणीचं पाणी असंच ठेवायचं, जसं लागेल तसा ढोकळा प्लेटमध्ये घ्यायचा, तेवढ्यापुरतंच फोडणी त्याच्यावर घालायची आणि सर्व करायचं. उरलेल्या ढोकळ्यावर परत फोडणी घालून लागेल तसं सर्व करा. छान दिसतोय ना ढोकळा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त रवा ढोकळा कसा करायचा ते बघितलं. छान असा पांढरा शुभ्र आणि लुसलुशीत. तर इथं मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं तेच प्रमाण घ्या. दह्याचं प्रमाण थोडंफार कमी केलं तरी पण चालेल. अगदी तुम्हाला वाटलं दही आंबटच नाही आहे तर ते दही वापरा आणि वरून थोडंसं लिंबू पिळा, म्हणजे दह्याचं मिश्रण करत असताना, म्हणजे मग या ढोकळ्याला उपीटापेक्षा खूप वेगळी चव येते. या पद्धतीने तुम्ही करून बघा, इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, ढोकळा अगदी अप्रतिम होतो. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.